नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विकास वाहुळे Veera Career Academy मध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. तर मित्रांनो, S S C C G L हे दोन हजार पंचवीस नोटिफिकेशन, आपण S S C C G एलबद्दल बोलणार आहोत की S S C G L कोण कोण करू शकतं आणि यामध्ये किती पदे असतात आणि याच्यासाठी काय सिलेबस आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे आणि कोण कोण पात्र होऊ शकतं या पेपरसाठी, याबद्दल संपूर्ण माहिती इथे घेणार आहोत. मित्रांनो, सगळ्यात पहिले लक्षात घ्या, चौदा हजार पाचशे ब्याऐंशी vacancy S S C G एलच्या आलेल्या आहेत. हे नोटिफिकेशन नऊ जूनला संध्याकाळी रिलीज झालेलं आहे. ठीक आहे, म्हणजे कालच्या डेटला हे रिलीज झालेलं आहे आणि याची लास्ट तारीख आहे चार जुलै दोन हजार पंचवीस. तर जे विद्यार्थी पहिल्यांदा S S C C G एलबद्दल ज्यांना माहिती नाही आहे त्याच्या त्यांच्यासाठी एकदा सांगतो मी की S S C G L actually काय आहे. जर तुम्ही यू पी एस सीचं नाव ऐकलेलं असेल, ठीक आहे, यू पी एस सी काय आहे हे तुम्हाला जर माहीत असेल तर यू पी एस सीच्या खालोखाल जर कोणती एक्झाम असेल सेंट्रल गव्हर्नमेंटची, ठीक आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची जर कोणती एक्झाम असेल तर ती आहे S S C C G L. म्हणजे I S नंतर, I P S नंतर ज्या काही यू पी एस सी नंतरच्या ग्रुप बी आणि ग्रुप सी, ठीक आहे, कोणत्या ग्रुप बी अँड सीच्या ज्या काही वॅकन्सी आहेत ते S S C C G L through भरता येतात. तर जे विद्यार्थी यावर्षी पासआउट झालेले आहेत ते सुद्धा विद्यार्थी एस एस सी जी एलचा फॉर्म भरू शकतात. त्यासाठी तुम्हाला असं काही स्पेसिफिक रिक्वायरमेंट नाही आहे की इंजिनिअरिंगच असलेलं पाहिजे, सायन्सच असलं पाहिजे, असं काही नाही आहे. B A, B S C, commerce, engineering सगळ्या फॅकल्टीचे ग्रॅज्युएशन लेवलचे विद्यार्थी, काय ग्रॅज्युएशन लेवलचे सगळे विद्यार्थी S S C C G L देऊ शकतात. तर आता आपण इथे पूर्ण डिटेल्समध्ये बघणार आहोत की ॲप्लिकेशन कधीपासून सुरू झाले आहे, कधीपर्यंत चालणार आहे, कोणत्या कोणत्या पोस्टसाठी इथे वॅकन्सी आहेत आणि चौदा हजार पाचशे ब्याऐंशी एवढ्याच वॅकन्सी आहेत की समोर चालून वाढणार आहेत, हे सुद्धा आपण इथे बघणार आहोत. एक्झाम पॅटर्न आणि सिलेबस तो सुद्धा इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी लेक्चर शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. तर मला मित्रांनो, तुम्हाला मी ऑफिशियल नोटिफिकेशनवर घेऊन जातोय. तर बघा, हे आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. त्याच्यामध्ये तुम्हाला सगळ्यात पहिल्या पेजवर तुम्हाला पूर्ण डेट डेट दाखवेल, एक्झाम डेट दाखवते आणि टियर वन आणि टियर टूच्या सुद्धा तारखा त्यांनी दिलेल्या आहेत, कधीपर्यंत होईल कधीपर्यंत नाही. तर एकदा वन बाय वन आपण इथे बघून घेऊ.
सगळ्यात पहिले मित्रांनो बघा, ॲप्लिकेशन नऊ सहा दोन हजार पंचवीसला चालू झालेलं आहे, म्हणजे नऊ जूनला ॲप्लिकेशन भरणंसुद्धा चालू झालेले आहेत आणि शेवटची तारीख काय असणार आहे, चार सात असणार आहे. तर त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यात पाच सातपर्यंत ऑनलाईन पेमेंट करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला नऊ आणि अकरा या दोन दिवस तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये जर काही त्रुटी आलेली असेल तर ती तुम्हाला इथे करता येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला आता ही सी जी एल एक्झाम दोन पॅटर्नमध्ये होते. ठीक आहे, जसं आपल्याला एम पी एस सीला प्रिलिम्स आणि मेन्स असते, तसं एस एस सीला सुद्धा प्रिलिम्स आणि मेन्स असते. तर टियर वन आणि टियर टू असं म्हणतात. ठीक आहे, त्याचे डेट तुम्हाला टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेले आहेत. आता बघा तर जे विद्यार्थी पहिल्यांदाच एस एस सी तयारी करतायत त्यांना मी सांगू इच्छितो, इथं जे तारखा दिलेल्या असतात, ठीक आहे, आता इथं किती तेरा ऑगस्ट दिलेली आहे मित्रांनो आणि तीस ऑगस्टपर्यंत, तर ह्या तारखा कन्फर्म असतात म्हणजे असतात, या तारखांना एक्झाम होतातच. एस एस सीचा रेकॉर्ड आहे की ज्या तारखा त्यांनी दिलेल्या आहेत त्या ऑलरेडी बुक केलेल्या असतात, सेंटर बुक केलेले असतात आणि या तार तारखांमध्येच पेपर होतात. म्हणजे तुम्ही तुमच्याकडे आता किती वेळ आहे, जून महिना आहे, जुलै आहे आणि ऑगस्ट. ठीक आहे, म्हणजे पूर्ण साठ ते पासष्ट दिवस तुमच्याकडे आहेत तयारी करण्यासाठी. तर सुरुवातीला काय तुमची प्रिलिम्स आहे, त्याच्यानंतर मेन्स आहे, म्हणजे ऑगस्ट नंतर मेन्स कधी आहे तर चार महिन्यानंतर. हां, त्याच्यामध्ये सप्टेंबर येतो, ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि then December. डिसेंबरच्या लास्ट वीकमध्ये तुम्हाला इथे मेन्स बघायला मिळेल. ठीक आहे, लास्ट वीकमध्ये तुमची तयारी पुरेपूर होऊन जाईल. तर आता तयारी कशी करायची, सिलेबस काय आहे हे सुद्धा मी इथे तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर इथे तुम्हाला मी ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या कशा कशा पोस्ट आहे ते सुद्धा दाखवून देतो. हे नोटिफिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा मी टाकलेले आहे, तिथे सुद्धा तुम्ही डाउनलोड करून बघू शकता. पण पूर्ण तुम्हाला किती पोस्ट आहेत याची पूर्ण माहिती आणि समजायला पण हवी. जे विद्यार्थी नवीन आहे त्याच्यामध्ये एस एस सीमध्ये कोणकोणत्या पोस्ट असतात, कोणकोणत्या डिपार्टमेंटच्या असतात, हे सुद्धा तुम्हाला इथे माहीत असणं आवश्यक आहे. आणि एज क्रायटेरिया तर आहेच आहे, कारण की तुम्हाला तुमचं एज रनिंग काय आहे याच्यानुसार तुम्ही कोणत्या पोस्टमध्ये बसता ते तुम्ही ते बघू शकता. कास्ट रिझर्वेशनसुद्धा असतं, तर ते सुद्धा आपण समोर चालून बघूया. इथं जे एज दिलेलं आहे वीस आणि तीस हे ओपन कॅटेगरीचं आहे. ठीक आहे, म्हणजे जनरल कॅटेगरीमध्ये जे काही बसतात त्या सगळ्यांसाठीचं इथं एज क्रायटेरिया दिलेला आहे. तर बघा मित्रांनो, इथे एक पोस्ट असते A S O, assistant section officer. ठीक आहे, तर इथे जवळपास या सात पोस्ट ए एस ओच्या असतात. डिपार्टमेंटच तुमच्यासमोर दिलेले आहे की सेंट्रल सिक्युरिटी सर्व्हिस. आता हे मिनिस्ट्री डिपार्टमेंट ऑफिस क्रेडिटचे असतात. त्यानंतर आय बीचे इंटेलिजन्स ब्युरोमध्ये सुद्धा ए एस ओ असतात. मिनिस्ट्री ऑफ रेल्वेजमध्ये सुद्धा ए एस ओ असतात. Ministry of external affair A F H O हे हेडक्वार्टर आहे. ठीक आहे, जे की आपण अदर देशासोबत जे संबंध ठेवतो त्याचं हेडक्वार्टरसुद्धा असतं, त्याचीसुद्धा ए एस ओची वॅकन्सी असते. Ministry of Electronics and Information Technology आणि other ministry departments in organisation. ह्याच पोस्ट सगळ्या ए एस ओच्या येतात आणि सगळ्या ह्या ग्रुप बी लेवलच्या पोस्ट आहेत मित्रांनो. ठीक आहे, काय सगळ्या पोस्ट काय आहेत या ग्रुप बी लेवलच्या आहेत. ग्रुप सी सुद्धा समोर तुम्हाला बघायला मिळते. तर अशा एकूण विद्यार्थी मित्रांनो बघायला गेलं तर तुम्हाला पन्नास ते पंचावन्न पोस्ट याच्यामध्ये आहेत. जे विद्यार्थी तीस पस्तीस वयापर्यंत पोहोचले त्यांनासुद्धा इथे फॉर्म अप्लाय करता येतो, जर ते कॅटेगरीमध्ये बसत असतील तर. जर तुम्ही इन्कम टॅक्स ऑफिसर कसे होतात जर तुम्हाला माहिती नसेल तर S S C C G L through होतात. बघा मित्रांनो, इथे त्याची सुद्धा वॅकेन्सी आहे, income in inspector of income tax, excise ड्युटीसुद्धा इथूनच होते. त्याच्यानंतर जे सी बी आयमध्ये कसे जॉईनिंग होते तर सब इन्स्पेक्टर आणि इन्स्पेक्टर ज्या ज्या पोस्ट आहेत सी बी आयच्या त्यासुद्धा S S C C G एलच provide करतं आणि त्यांचंसुद्धा इथं एज क्रायटेरिया दिलेला असतो. ज्या ज्या इन्स्पेक्टर लेवलच्या पोस्ट आहेत त्यांना ग्राउंडसुद्धा असतं, नॉर्मल ग्राउंड असतं, ते तुमचा पेपर झाल्यानंतर होतं फिजिकल. ठीक आहे, तिथं तुम्हाला हाईटसुद्धा मेन्शन केली आहे, ते सुद्धा आपण बघून घेऊ. इथं तुम्हाला सॅलरीसुद्धा बघायला मिळेल. ते दिलेली आहे पे लेवल सेवन दिलेली आहे, चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशेपर्यंत. म्हणजे इथे सॅलरी खूप हाय असतात. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या पोस्ट आहे मित्रांनो. ज्यांनी नुकतंच ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं आहे त्यांनी अवश्य एकदा हा फॉर्म भरून बघा, हा पेपर जाऊन बघा. याचे S S C C G एलचा details यूट्यूबवर पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट व्हिडिओज तुम्हाला भेटून जातील. गगन सर आहेत, त्याच्यानंतर करिअर वेल आहे आणि त्यांचे ॲपसुद्धा आहे. तर तिथे खूप मिनिमल प्राईजमध्ये तुम्हाला लेक्चर करता येतील, म्हणजे तुम्हाला बॅचेस घेता येतील. बॅचेस सुरूसुद्धा झालेले आहेत. तुम्ही जर साठ दिवस कंटिन्यू आता जरी तयारी चालू केली प्रिलिम्सची तर आरामात तुमची प्रिलिम्स होत जाते, कारण की ते दोनशे मार्काचा पेपर असतो, शंभर क्वेश्चन असतात, त्याच्यामध्ये मॅथ आहे, रिजनिंग आहे, इंग्लिश आहे आणि जी एस आहे. चारच सब्जेक्ट तुम्हाला कव्हर करायचे आहेत, तर तुम्ही नक्कीच बघायला पाहिजे. तर हे बघा, इथे इथे बावीसपर्यंत पोस्ट दिलेले आहेत. अजून पुढचा पेज आहे, त्याच्यात दाखवतो तुम्हाला मी. एन I N आयचे सुद्धा असतात, नार्कोटिक्स डिपार्टमेंट, म्हणजे असं कोणतं खातं नाही की जिथे तुम्ही S S C C G L through पोहोचू शकत नाही. सध्या सदतीस पोस्टपर्यंत आलेल्या आहेत वॅकेन्सी, किती थर्टी सेवन, आणि ह्या वाढतील सुद्धा. ठीक आहे, जवळपास चोपन्न असतात दरवर्षी, इथे मी बघत आलेलो आहे नोटिफिकेशन, हे वाढत जातात पोस्ट. सध्या थर्टी सेवन पोस्टच्या वॅकेन्सी आलेल्या आहेत आणि ह्या अजूनही वाढतील. ठीक आहे, वयमर वयमर्यादा अठरा ते सत्तावीस तुम्हाला दाखवते, काही ठिकाणी अठरा तीस आहे, काही ठिकाणी वीस ते तीस आहे. आणि जे एज रिलॅक्सेशन म्हणजे कॅटेगरी रिझर्वेशन असतं त्यांना अजून वय वाढवून दिलं जाईल. ठीक आहे, नेक्स्ट बघा, इथे तुम्हाला मी वॅकेन्सी दाखवतो एक्झॅक्ट किती आहे. ठीक आहे, तर हे बघा मित्रांनो, इथे वॅकेन्सी दिलेल्या आहेत. ही टेंटेटिव्ह वॅकेन्सी किती आहेत, तर या अप्रॉक्स चौदा हजार पाचशे ब्याऐंशी वॅकेन्सी आहेत आणि ह्या अजूनही वाढू शकतात. ठीक आहे, कारण की अजून ह्या वॅकेन्सी दरवर्षी चेंज होऊन येतात आणि याच्यामध्ये रिझर्वेशनसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. बघा, reservation of schedule caste, schedule tribe, O B C, E W S economical weaker section, ex serviceman आणि पी पी बी डीसुद्धा आहे. म्हणजे काय, जे डिसेबिलिटीवाले आहेत त्यांनासुद्धा इथे जागा असते. ग्रुप सीमध्ये सुद्धा तुम्हाला याच प्रकारचं आहे. ग्रुप बी, ग्रुप सी सगळ्या याच्यामध्ये तुम्हाला वॅकेन्सी मिळते. नेक्स्ट आता बघूया आपण की एज रिलॅक्सेशन किती किती वर्षाचं आहे. तर मित्रांनो बघा, इथे पाच वर्ष एस सी आणि एस सीसाठी, एस सी आणि एस टीसाठी आहे. ठीक आहे, पाच वर्ष एस सी आणि एस टी. ओ बी सींना किती एज रिलॅक्सेशन आहे, तीन वर्षापर्यंत. आणि पी बी डीचं किती आहे, दहा वर्ष. ठीक आहे, जे हँडिकॅप कॅन्डिडेट आहेत त्यांना दहा वर्षापर्यंतच आहे. इथं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. तुम्हाला इकॉनॉमिकल वीकर सेक्शनला सुद्धा इथे तेवढंच रिलॅक्सेशन आहे, तीन तीन वर्षाचं. ठीक आहे, बघा इथं ओ बी सी जे आहे त्यांनासुद्धा जे हँडिकॅपमध्ये येतात त्यांना, आणि एस सी एस टी म्हणजे हँडिकॅप येतात त्यांना पंधरा वर्ष, जे डिफेन्समध्ये आहेत त्यांना तीन वर्ष आणि आठ वर्ष असे दिलेल्या बघायला मिळतात. आणि जे समजा डिपार्टमेंटल कोणी आहे, कॅन्डिडेट आहे जो डिपार्टमेंटलमध्ये त्याला फॉर्म भरायचा आहे, त्यांचे एज किती आहे, चाळीस, पंचेचाळीस, पस्तीस आणि चाळीसपर्यंत आहे. ठीक आहे, आता आपण डायरेक्ट जम्प करूया की एक्झाम पॅटर्न काय आहे सर. ठीक आहे, एक्झाम पॅटर्न काय आहे आणि एक्झाम फी किती आहे हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तुम्हाला एक्झाम पॅटर्न दाखवून देतो. पण महाराष्ट्रात किती सेंटर आहे, महाराष्ट्रातले सेंटर जर तुम्हाला दाखवायचे झाले तर बघा, महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्राच्या बाहेर जायची गरज नाही आहे, जरी आपण सेंट्रलचा पेपर देत असलो तरी. तर बघा मित्रांनो, दरवर्षी तुम्हाला ते अमरावतीला पेपर होतात, छत्रपती संभाजीनगरला पेपर होतात, जळगाव सेंटर आहे, कोल्हापूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड आहे, नाशिक आहे, पुणे आहे. ठीक आहे, एवढे सेंटर आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. तरीही विद्यार्थी महाराष्ट्रातले पूर्व विद्यार्थी S S C C G एलकडे अजूनही वळालेले नाही आहे. आपण एम पी एस सीच करत बसतो. जे काही ग्रॅज्युएशन विद्यार्थी केलेले आहेत, ग्रॅज्युएशन झालेले विद्यार्थी आहेत, ते एम एम पी एस सीच्या मागे पळतात, पण आपण या एस एस सी आणि रेल्वे या एक्झामपासून खूप दूर आहोत. आणि हे जरा तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी, या एक्झामसुद्धा खूप चांगल्या आहेत. दरवर्षी या वॅकेन्सी निघतात S S C C G एलच्या, तर नक्कीच तुम्ही एकदा ट्राय करा. सुरुवात थोडीशी अवघड जाईल, पण जसं जसं तुम्ही अभ्यास करत राहाल तुम्हाला हे सोपं वाटेल. एम पी एस सीपेक्षा सुद्धा सिलेबस कमी आहे तुम्हाला इकडे बघायला गेलं तर. ठीक आहे, नेक्स्ट बघूया आपण एक्झाम पॅटर्न. आता जर इथं प्रिलिम्समध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला बघा इथे फक्त चार सब्जेक्ट असतात आणि तुमच्याकडे असतो एक घंटा. जसं की जे कंबाईन ग्रुप बीची तयारी करतात ना, ग्रुप बी ग्रुप सी, त्या विद्यार्थ्यांना सांगतो मी इथे की एक्झॅक्टली आहे काय. बघा इथे जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणजे सरळ सरळ बुद्धिमत्ता आहे, पंचवीस क्वेश्चन असतात, पन्नास मार्क. ठीक आहे, जनरल अवेअरनेस. आता जनरल अवेअरनेसमध्ये तुम्हाला काय काय बघायला मिळेल, तर इथे तुम्हाला हिस्ट्री असेल, ठीक आहे, काय हिस्ट्री आहे, जिओग्राफी आहे, पॉलिटी आहे, नंतर इकॉनॉमिक्स आहे, करंट अफेअर आहे, सायन्स आहे, ठीक आहे, आणि स्टॅटिक जी के आहे. ठीक आहे, एवढे सब्जेक्ट तुम्हाला जनरल अवेअरनेसमध्ये बघायला मिळतात. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, आता इथे जे मॅथ आहे इथे अर्थमॅटिकसुद्धा आहे आणि ॲडव्हान्स आहे. ठीक आहे, ॲडव्हान्स मॅथसुद्धा इथे असतो. पंचवीस क्वेश्चन पन्नास मार्क. आणि इंग्लिश कॉम्पॅरिशन, ठीक आहे, हे पण पंचवीस क्वेश्चन असतात पन्नास मार्कासाठी. पूर्ण वेळ असतो एक घंटा, हँडिकॅपवाल्यांना एक घंटा वीस मिनटं असतात. ठीक आहे, हा आहे प्रिलिम्सचा कट. प्रिलिम्स जे असतं त्यांच्यासाठी टियर वनचा हा एक्झाम पॅटर्न आहे. त्याचा सिलेबस सुद्धा तुम्हाला समोर बघायला मिळेल. आता याच्यानंतर बघू आपण मेन्स काय आहे, मेन्सला काय असतं. मित्रांनो इथे पूर्ण तुम्हाला दोन सेक्शनमध्ये पेपर बघायला मिळेल. ठीक आहे, हा एकाच दिवशी पेपर होतो, दोन पेपर असतात पण एकाच दिवशी असतात. त्याच्यामध्ये फक्त सेक्शन असतात, सेक्शन वन सेक्शन टू. तर तुम्हाला दोन्हीमध्ये थोडासा वेळ मिळतो पेपरमध्ये, तर तो सुद्धा तुम्हाला इथे सांगतो मी कसा आहे. बघा मित्रांनो, मेन्स कशी असते दोन सेक्शनमध्ये. पहिल्या सेक्शनमध्ये तुम्हाला इथं मॅथमॅटिक्स असतं आणि मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग असतं. ठीक आहे, वीस तीस क्वेश्चन असतात, पूर्ण साठ क्वेश्चन, एक क्वेश्चन तीन मार्काला आहे, एकशे ऐंशी मार्काला. हे दोन सब्जेक्ट असतात, याच्यासाठी पूर्ण एक घंटा असतो. ठीक आहे, किती वेळ असतो? एक तास वेळ असतो. त्याच्यानंतर दुसरं सेक्शन चालू होतं. दुसरं सेक्शन दुसऱ्या सेक्शनमध्ये तुम्हाला इंग्लिश आहे, ठीक आहे, इंग्लिश आहे आणि जनरल अवेअरनेस आहे. इंग्लिशचे तुम्हाला इथे पंधरा पंचेचाळीस क्वेश्चन आहे आणि जी एसचे पंचवीस आहे. टोटल सत्तर क्वेश्चन, तीन मार्काचा एक क्वेश्चन, दोनशे दहा. ठीक आहे, दोनशे दहा मार्क इंग्लिश आणि जी एसमध्ये असतात. इथं सुद्धा या सेक्शनला सुद्धा तुम्हाला एक तास वेळ असतो. ठीक आहे, ठीक, एक तास. त्याच्यानंतर पुढील पंधरा मिनटं, पुढच्या पंधरा मिनटामध्ये पूर्ण बघायचं हे जे सेशन आहे दोन घंटा पंधरा मिनटाचं दिलेलं आहे पेपर फर्स्टचं. तर याच्यामध्ये पंधरा मिनटासाठी असतं कॉम्प्युटर नॉलेज टेस्ट, वीस क्वेश्चन असतात. ठीक आहे, तीन मार्काचं एक क्वेश्चन, साठ मार्क, पंधरा मिनटं. ठीक आहे, हे झालं तुमचं मेन्सची, खास करून मेन्सचा सिलेबस म्हणजे पॅटर्न काय आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला जे ए एस ओ दिसतात, ठीक आहे, तिथे काही डाटा एंट्री स्पीड टेस्टसुद्धा आहे, तर यासुद्धा तुम्हाला इथे द्यायच्या आहेत. तर त्या स्पेसिफिक पोस्टसाठी, ठीक आहे, त्या स्पेसिफिक पोस्ट आहेत, त्या पोस्ट वाईजच या डाटा एंट्री स्पीडच्या टेस्ट आहेत, ज्या ग्रुप सीच्या पोस्ट आहेत. आणि जे मी तुम्हाला सांगितलं होतं सगळ्यात पहिले ए एस ओ, त्या किती त्या सात पदे आहेत. त्या ए एस ओसाठी जर तुम्ही अप्लाय करता तर त्यांना एक स्पेशल स्टॅटिस्टिक्स म्हणून पेपर असतो, पेपर टू, तो सुद्धा त्यांना द्यावा लागतो, तेव्हाच ते ए एस ओसाठी क्वालिफाय होतात. ठीक आहे, येथे काय शंभर क्वेश्चन असतात, दोनशे मार्काचे, आणि टायमिंग असतो दोन घंटे. हे सगळा पेपर प्रिलिम्स आणि मेन्स हे एम सी क्यू बेस असतात मित्रांनो. ठीक आहे, काय असतात? एम सी क्यू बेस असतात. त्याच्यामुळे तुम्हाला जे एम पी एस सी तयारी करणारे विद्यार्थी आहेत, ग्रुप बी आणि ग्रुप सी किंवा सरळ सेवाची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, त्यांनासुद्धा या गोष्टीचा अवश्य फायदा होईल. त्यांनीसुद्धा एकदा हा पेपर देऊन बघावा. ठीक आहे, त्याच्यानंतर आता मी तुम्हाला इथे प्रिलिम्सचा सिलेबस आणि मेन्सचा सिलेबस डिस्कस करून दाखवतो. ठीक आहे, इथे बघा, आता तुम्हाला इथे मी प्रिलिम्सचा सिलेबस दाखवतो. याची पूर्ण पी डी एफ टेलिग्राम चॅनलवर Veera Career Academy याच्यावर मी टाकलेली आहे, तिथं सुद्धा तुम्ही बघू शकता. तर इथे रिजनिंगचा चॅप्टर वाईज तुम्हाला इथे माहिती दिलेली आहे. दिसायला खूप तुम्हाला मोठे दिसेल, पण जर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन काढसाल तर नक्कीच तुम्हाला रिजनिंगची जी लेवल आहे ती इझी असते. ठीक आहे, रिजनिंगची जी लेवल्स आहे ती तुम्हाला इझी आहे. जनरल अवेअरनेसमध्ये जर तुम्ही बघायला गेलं तर पंचवीसमधले जे दहा क्वेश्चन आहे हे इझी लेवलचे असतात. तुम्ही जर आताही क्वेश्चन पेपर बघसाल तर तुम्हाला आरामात दहा क्वेश्चन येतील. क्वेश्चन फक्त समोरचे जे पंधरा क्वेश्चन आहे ते तुम्हाला थोडं डिफिकल्ट दिसतील. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, ज्यांचं मॅथ चांगलं आहे, ॲडव्हान्स मॅथ चांगला आहे आणि अर्थमॅटिक चांगला आहे, ॲडव्हान्सवाल्यांना थोडंसं जड जाईल, पण अर्थमॅटिक ज्यांचं चांगलं आहे त्यांना क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे S S C C G एलचे जो मॅथचा जो क्वेश्चन आहे ते सुद्धा तुम्हाला गमतीशीर राहतील. त्यातसुद्धा सिलेबस इथं पूर्ण नोटिफिकेशनमध्येच दिलेला असतो चॅप्टर वाईज. ठीक आहे. इंग्लिश इझी असतं, जास्त काही हार्ड लेवलचं नसतं, इझी इंग्लिश आहे असते. याच्यामध्ये ते तुम्हाला वोकॅबलरी विचारतात, एरर डिटेक्शन, फ्रेझल वर्ब, कधी कधी तर इथे पॅसेजसुद्धा येतो काही काही शिफ्टला, तर इथे तो सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. मेन्स थोडं डिफिकल्ट आहे, त्यासाठी तुम्हाला क्लाससुद्धा लावणं आवश्यकच असेल. ठीक आहे. तर मेन्सचंसुद्धा सिलेबस याच्यामध्ये डिटेल्समध्ये दिलेला आहे की चॅप्टरमध्ये कोणकोणते चॅप्टर तुम्हाला इथं आहे त्याच्यासहित तुम्हाला इथे मेन्सचा सिलेबस नोटिफिकेशनमध्ये दिलेला आहे, तो सुद्धा तुम्ही अवश्य बघा. तर मी सजेस्ट करेल मित्रांनो, जे जे विद्यार्थी नुकतेच ग्रॅज्युएशन झालेले आहेत, ठीक आहे, ज्यांची नक्की आताच सध्या डिग्री कंप्लीट झाली आहे, ते सुद्धा विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकता, कारण की वय वर्ष अठरापासून तुम्ही ते क्वालिफाईड आहात फॉर्म अप्लाय करण्यासाठी. ठीक आहे. तर तुम्ही नक्कीच एकदा हा फॉर्म भरावा, नक्कीच एकदा पेपरची तयारी करून बघावी. नुकतेच तुमचं ग्रॅज्युएशन झालेले असाल तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल, कारण की इथे ग्रॅज्युएशन होत नाही तर तुमच्या आता जॉब राहील. तर नक्कीच तुम्ही तयारी करा. साठ दिवसाचा तुमच्याकडे बॅकअप प्लॅन आहे, यूट्यूबची सेशन करा, नाहीतर एखादी बॅच घ्या. साठ दिवसात आरामात तुमचा कट ऑफ निघेल का स्कोर येईल, कारण की जागा खूप जास्त आहे, तर कट ऑफ हा दोनशेपैकी शंभर मार्काचा आरामात येणार आहे. त्यांच्यामुळे तुम्ही नक्कीच तयारी केली पाहिजे. लेक्चर कसं वाटलं नक्कीच मित्रांनो मला कळवायचं आहे, आणि जर अजून काही माहिती तुम्हाला हवी असेल तर नक्कीच वीरा करिअर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला व्हिजिट करा, कमेंट सेक्शनमध्ये मला कळवा, मी तुम्हाला ती नक्कीच प्रोव्हाइड करेल. मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांना मी आवर्जून सांगू इच्छितो की हा पेपर तुम्ही मराठीतसुद्धा देऊ शकता. ठीक आहे. इंग्लिश सोडून बाकी सगळे तुम्हाला तिन्ही सब्जेक्ट हे मराठीत बघायला मिळतील. पेपर हा मराठीत सोडवता येतो, खास म्हणजे याला इंटरव्ह्यू नसतात. ठीक आहे, इंटरव्ह्यू नसतो. S S C C G एलला interview आता बंद झालेले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही एम सी क्यू बेसची तयारी करा आणि नक्कीच या चौदा हजार पाचशे ब्याऐंशीमध्ये तुमची पोस्ट नक्कीच तुम्हाला मिळेल जर तुमची तयारी बसून झालेली असेल. ठीक आहे. लेक्चर आवडला असेल प्लीज मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.